सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी, जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं, उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाए। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
अमेय कोडलेकेरी यांच्याशी बोलणार आहे आणि कॅन्सरबद्दलच आपण बोलणार आहे, परंतु स्पर्म आणि हे जे विषय असणार आहे त्यांच्याकडे जाणून घेऊ आपण. चला, अमेय कोडलेकेरी.
नमस्कार, मी doctor Amey Kodlikeri, medical director, Kodlikeri memorial hospital, fertility expert आणि एंडोस्कोपिस्ट. आज आपण इकडे जमलेलो आहोत अजंठा अँबॅसेडर हॉटेलमध्ये ऑन्को फर्टिलिटी याविषयी बोलायला. याचा अर्थ असतं की कॅन्सर, जेव्हा आपण कॅन्सर आपल्याला होतो तेव्हा जे आहे कॅन्सरचे जे ट्रीटमेंट्स असतात, इन्क्लुडिंग किमोथेरपी आणि रेडिओथेरपी, त्याच्याने काय होतं आहे की फर्टिलिटी म्हणजे फर्टिलिटी पोटेन्शियल जो असतो, मूलबाळ होण्याचा जो पोटेन्शियल असतो तो ड्रॅस्टिकली कमी होऊन जातो. आपले आता फर्टिलिटी प्रिझर्वेशन टेक्निक्स एवढे चांगले झालेले आहेत गेल्या 10 वर्षामध्ये की आपण आता या कॅन्सर पेशंटसाठी पण नेक्स्ट 5 इयर्स, 10 इयर्समध्ये जे आहे फर्टिलिटी प्रिझर्व करून त्यांना परत एकदा फर्टाईल करू शकतो आणि त्यांना बाळ हातात देऊ शकतो. असे आमच्याकडे आता टेक्निक्स आलेले आहेत and we are very proud to share this with you, which is why medical oncologist आणि गायनेकॉलॉजिस्ट, फर्टिलिटी एक्सपर्ट्स आज सगळे जमलेले आहेत इकडे ह्याच्याच चर्चा करायला. मुंबईहून पण काही एक्सपर्ट्स आलेले आहेत आणि आपण आज चर्चा करूया मेडिकल ऑन्कॉलॉजी आणि ऑन्को फर्टिलिटी या विषयाबद्दल, which is a very emerging topic. खूप अवेअरनेस अजून पाहिजे आहे या टॉपिकबद्दल आणि आज आम्ही हे आमचं छोटासा प्रयत्न आहे इकडे की आम्ही हे प्रचार करावा as much as possible. Thank you.
Sir, जसं ऑन्को फर्टिलिटी म्हटलं तर याचं काही बँक असते आणि काय खर्चिक असतं का?
ऑन्को फर्टिलिटी हा कॅन्सर डिटेक्ट झाला झाला ही ट्रीटमेंट सुरू करायला पाहिजे ॲट the earliest. स्पर्म्ससाठी बँक्स असतात, ऊसाईटसाठी बँक्स असतात, बँकिंग पण असतं, स्वतःचं पण यूज करू शकतो, पण it depends on patient to patient. खर्च हा ऑलमोस्ट एव्हरी फर्टिलिटी ट्रीटमेंट एवढाच खर्च येतो त्याला. खूप असा विशेष खासकर जास्ती खर्च असा नसतो. सेम फर्टिलिटी ट्रीटमेंट असते, आमचे काही प्रोटोकॉल्स वेगळे असतात आणि त्या हिशोबाने मग आपण ऊसाईट्स किंवा एग्ज जे आहे ते फ्रीज करून ठेवू शकतो. एम्ब्रिओज हे जे आहे ते आपण दोघांचे मिळून फ्रीज करून ठेवू शकतो. ते 5 इयर्स, 10 इयर्सपर्यंत आपण फ्रीज करून ठेवू शकतो आणि जेव्हा कॅन्सरचं प्रमाण बॉडीमध्ये एकदम कमी होऊन जातं तेव्हा जे आहे आपण प्रेग्नन्सीसाठी परत ट्राय करू शकतो. दिस इज हे हेतू आहे आमच्या टॉकचं आणि आमचा विषयाचा.
सर, स्पर्म बँक जे आहे तर हे औरंगाबाद शहरामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये कुठे कुठे असतं?
भरपूर ठिकाणी आहेत स्पर्म बँक्स. आपल्या औरंगाबादमध्ये पण स्पर्म बँक्स अवेलेबल आहेत, नाशिकमध्ये स्पर्म बँक्स अवेलेबल आहेत आणि खूप गुड आमचं आता ART law आलेला आहे, गव्हर्नमेंटनी पास केला आहे ते law, which has become it has become very transparent and it has become very strict. तर स्पर्म बँक्स ॲक्रेडिटेशनशिवाय होत नाही, अलाउन्स लागतं त्याला भरपूर सारं. आणि त्याच्यानंतर जे आहे, good sperm banking is available in Aurangabad, in Nashik, in Nanded, all these places it is available.
Sir, हे लोकांना स्पर्म बँकमध्ये अजून अवेअरनेस नाही आहे, याबद्दल आपण जनतेला काय सांगणार किंवा रुग्णांना काय सांगणार?
Sperm banking हा खूप अगोदर झालेला विषय आहे. It is not something new. 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष अगोदर पण स्पर्म बँकिंग वॉज अवेलेबल, पण ते एवढं स्ट्रीमलाईन नव्हतं किंवा एवढी टेक्नॉलॉजी चांगली नव्हती. आता आपण कोणी कोणा मेलचं स्पर्म काढून जे आहे 5, 5, 10, 15 इयर्सपर्यंत आपण त्याला प्रिझर्व करून ठेवू शकतो आणि हे स्पर्म आपण नंतर यूज करू शकतो. असेच काही काही लोकं असतात ज्यांचे स्पर्म्स किंवा शुक्राणू जे आहेत ते कम्प्लिटली डिस्ट्रॉय झाले असतात ड्यू टू कॅन्सर थेरपी किंवा दुसरे कोणतेही क्रॉनिक डिसीजमुळे. अशा केसेसमध्ये जे आहे हे बँक्समधून आपल्याला स्पर्म देण्यात येतात. जे पण आयडेंटिटी असते स्पर्म डोनरची ती सगळी गुप्त ठेवली जाते, ती कोणासोबतही शेअर होत नाही आणि हे जे आहे स्पर्म्स आपण यूज करून आपण फर्टिलाइज करू शकतो.
सर, आता नवीन पिढीमध्ये जसं आता मॅरेज जर उशिरा होतो आहे आणि काही रुग्णामध्ये पण जसं कॅन्सरचे रुग्ण म्हटले तुम्ही, तर अशा रुग्णांना आपण काय संदेश देणार, काय करायला पाहिजे?
Treatment has to be started at the earliest. जर आपण फर्टिलिटी प्रिझर्वेशन म्हणतोय, तसंही cancer treatment has to start at the earliest. Detection झाल्या झाल्या की वाट बघायची नसते, लगेच ट्रीटमेंट सुरू करून घ्यायची असते आणि फर्टिलिटी प्रिझर्वेशनसाठी आणखीन अगोदर आपल्याला ते ट्रीटमेंट सुरू करावं लागते. म्हणजे it has to be a good coordination between the fertility expert आणि मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट. यांचं कोऑर्डिनेशन असायला पाहिजे. पेशंट जर विलिंग असेल की नाही, मला फर्टिलिटी प्रिझर्व करायचं ट्राय करायचं आहे, तर आमची ट्रीटमेंट आम्हाला 2 आठवडे लागतात हे ट्रीटमेंटसाठी आणि मग मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट किंवा सर्जिकल ऑन्कॉलॉजिस्ट आपली कॅन्सरची ट्रीटमेंट मग सुरू करू शकतात.
सर, यंग जनरेशनमध्ये आता बॅड हॅबिट्स खूप वाढलेले आहेत, यामुळे कॅन्सर होतो असं सगळ्यांना माहीत आहे, परंतु काही लोकांचं असं आहे की मी व्यसनच करत नाही तर मला कॅन्सर होतो, तर यंग जनरेशनला काय संदेश देणार?
हो, bad habits, alcohol, smoking, tobacco हे सगळे जे आहे there are definitely proven to cause cancer. Also जसं तुम्ही म्हटल्यासारखं काही व्यसन नसलं तरी कॅन्सर होतं, but people having these bad habits have more prone to cancer. त्याच्यामध्ये इन्सिडेन्स ऑफ कॅन्सर खूप जास्ती असते. तर यंग जनरेशनला हेच माझं हेतू राहील की of course there is a strict no to bad habits and alcohol, smoking, tobacco or any misused drugs. त्याच्यापासून दूरच राहावे. आपल्याला दिसत आहेत, आमच्यासमोर आम्हाला दिसतात की किती कॅन्सरचा पसराव झालेला आहे. It is mostly due to all these bad habits, हे व्यसन जे असतात त्याच्यामुळे होतो. Kindly stay away from it.
Sir, बरेच लोक असं काय दुखत असेल किंवा काय असं जखम झाली तर लपवतात. हे लपवलं नाही पाहिजे, यासाठी याच्या पुढं काय होऊ शकतं?
हे लपवण्यासारखा विषय नाही आहे. हा जर विषय लपवला गेला तर हा प्रोग्रेस होऊ शकतो आणि हा प्रोग्रेस खूप पटकन पण होऊ शकतो. म्हणून हा लपवण्याचा विषय नाही आहे. लवकरात लवकर काही त्रास झाला तरी लवकरात लवकर डॉक्टरांकडे जावे, तपासणी करून घ्यावे, डायग्नोसिस करून घ्यावे आणि ट्रीटमेंट सुरू करावे. आजकाल WHOने जे रिलीज केलं आहे, 80% of all adolescent cancers are curable. आजकाल क्युअर रेट खूप चांगले झालेले आहेत. गव्हर्नमेंट परमिशन्स देते आहे, सँक्शन्स देते आहे, भरपूर एड देते आहे या ट्रीटमेंटसाठी. म्हणून लपवण्यासारखा विषय नाही आहे. पटकन ट्रीटमेंट सुरू करून त्याचं टेक्नॉलॉजीचं यूज करून त्याच्यामधून मुक्त व्हायचं कसं हे आपल्याला बघावं लागणार.
Thank you sir. Doctor Amey Kodlekeri साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि यंग जनरेशनना जे संदेश दिला आहे त्यावर आपण सर्वांनी इम्प्लिमेंट केलं पाहिजे, त्यावर काळजी घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपण कॅन्सरपासून बचाव करू शकतो. धन्यवाद.
Arogya Jagruti.